नमस्कार, व्हेज नॉनव्हेज तडकामध्ये मी सोनाली आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण कटाची म्हणजेच येळवणीची आमटी कशी बनवायची हे पाहणार आहोत. पुरणपोळी बनवली की त्यासोबत आपल्याला कटाची आमटी देखील बनवावी लागते. वेगवेगळ्या ठिकाणी या आमटीला वेगवेगळी नावं आहेत. कटाची आमटी, येळवणीची आमटी किंवा आमच्याकडे याला सार देखील म्हणतात. येळवणीची आमटी बनवण्याकरता हे असं येळवणी आपल्याला बनवून घ्यावं लागतं. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये मी पुरणपोळीची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्यामध्ये हे येळवणी कसं बनवलं आहे हे सुद्धा दाखवलेलं आहे. जर तुम्हाला ते पाहायचे असेल तर खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे आता एकदम दाटसर आणि भरपूर असं येळवणी आहे, त्यामुळे शिजवलेली डाळ मी या आमटीमध्ये वापरणार नाही. येळवणीची आमटी बनवण्याकरता अर्धी वाटी खोबरं बारीक स्लाइसमध्ये कापून भाजून घेतलं आहे. 3 मध्यम आकाराचे कांदे गॅसवरती जाळीवरती भाजून घेतले. तर या कांद्याचे पुढचे टोकाकडचे भाग काढून टाकायचे. कांदा भाजलेली ही काळी साल जर तुम्हाला काढायची असेल तर तुम्ही काढू शकता, पण मी इथे काढणार नाही, कारण आमच्याकडे गावाकडे असाच कांदा भाजून सारामध्ये वापरतात. तर मूठभर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, 8 ते 9 कढीपत्त्याची पाने, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या. जास्त प्रमाणात येळवणीची आमटी बनवायची असेल तर यामध्ये शिजवलेली डाळ 2 चमचे घालून घ्यायची. मी 4 ते 5 जणांसाठीच येळवणीची आमटी बनवते आणि हे येळवणीसुद्धा भरपूर आहे, त्यामुळे मी यामध्ये शिजवलेली डाळ घातलेली नाही. तर आता एक वाटण बनवून घ्यायचे. त्याकरता मिक्सरच्या भांड्यात भाजलेलं खोबरं, लसूण, कोथिंबीर पाणी न घालता वाटून घ्यायचे. थोडंसं जाडसरच वाटायचं. आपल्याला आता यामधील चमचाभर वाटण फोडणीसाठी काढून घ्यायचे. आता यामध्ये भाजलेला कांदा घालायचा. याआधी पण पारंपरिक पद्धतीने येळवणीच्या आमटीची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्हाला पाहायची असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यामध्ये आता थोडंसं पाणी घालून मसाला आपण बारीक वाटून घेतला आहे. लगेच आपण आमटी बनवूयात. त्याकरता गॅसवरती एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल, अर्धा चमचा जिरे घातले. जिरे चांगले फुलल्यावर यामध्ये वाटलेलं वाटण आपण चमचाभर काढून घेतलं होतं ते घातलंय. सोबतच कढीपत्ता देखील घातलाय. आता हे सर्व साहित्य तेलामध्ये छान असं 1.5 ते 2 मिनिट परतून घ्यायचं. 2 मिनिट हे साहित्य परतून झाल्यावर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, पाव चमचा हळद घालायची, सोबतच 1.5 चमचा कांदा लसूण मसाला वापरायचा किंवा तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला असेल तो देखील यामध्ये वापरू शकता. सर्व साहित्य आता मंद गॅसवरती छान असं परतून घ्यायचं. यामध्ये आता येळवणी घालायचं. तर संपूर्ण येळवणी मी यामध्ये घालून घेतलंय, सोबतच वाटलेलं वाटण देखील घातलंय. या वाटणामध्ये 1 ग्लासभर पाणी मी घातलं होतं. तर आता आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं. म्हणजेच आपल्याला सार ज्या पद्धतीने पातळ घट्ट हवा त्या पद्धतीने पाणी घालून घ्यायचं.
पाणी घातल्यावर एकदा ही येळवणीची आमटी हलवून पाहायची. येळवणीची आमटी ही जास्त घट्ट नसते, थोडीशी पातळच असते. चवीनुसार मीठ घालून आमटीला छान अशी उकळी येऊन द्यायची. तर तुम्ही इथे पाहू शकता आमटीला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. एकदा ही आमटी मी हलवून घेते. आता गॅसची फ्लेम एकदम कमी करायची. मंद गॅसवरतीच ही आमटी आपल्याला 10 मिनिट उकळत ठेवायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता 10 मिनिट आमटी ही उकळत ठेवली होती. मस्त अशी आपली येळवणीची आमटी तयार झाली. तर थंड झाल्यावर ही अजून थोडीशी घट्ट होणार आहे, त्यामुळे गॅसची फ्लेम आता मी बंद करते. भातासोबत ही येळवणीची आमटी खूप छान लागते, बनवायलाही जास्त वेळ लागत नाही. बरेच जण ही आमटी पोळीसोबत देखील खातात. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, कमेंट करा आणि जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता व्हेज नॉनव्हेज तडका या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ह्या होळीला तुम्ही अशा पद्धतीने येळवणीची आमटी नक्कीच बनवा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.